जप म्हणजे महायज्ञ. सर्व विश्वात सुख, शांती, समृद्धी, प्राकृतिक आपदा, युद्धस्थिती, रोग, महामारी, पूर परिस्थिती, जागतिक अशा विदारक स्थितीवर उपाध्याय प्रवर परमपूज्य श्री गौतम मुनीजी मसा यांच्या प्रमुख सानिध्यात श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ म्हसरूळ यांच्या वतीने 1.25 लाख नमोथून जप महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. जिओ और जीने दो हा जैन सिद्धांताच्या आधारावर असलेल्या संदेश समाजाला समर्पित करण्याच्या दृष्टीने म्हसरूळच्या अभिषेक मंगल कार्यालय येथे हा जप महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. जैन समाजातर्फे विश्वशांतीसाठी 1.25 लाख नमोथूनचा जप करण्यात आला असून यामध्ये 1000 ते 1100 लोकांनी सहभाग घेतला. या जपमधून विश्वात जगात शांती प्रस्थापित व्हावी यासाठी जैन गुरु उपाध्याय डॉक्टर गौतम मुनीजी महाराज, वैभव मुनीजी महाराज, नवकीर्तीजी महाराज, योगलबदीजी महाराज यांचे सानिध्य लाभले.
पूर्ण देशभरात जैन धर्मियांचा पवित्र असा चातुर्मास चालू आहे आणि या चातुर्मासाच्या निमित्त साधून आज आपल्या नाशिक शहरातील म्हसरूळ परिसरात अभिषेक प्लाझामध्ये ज्यांचा या ठिकाणी चातुर्मास चालू आहे, असे परमपूज्य गौतम मुनीजी महाराज साहेब यांच्या पवित्र सानिध्यामध्ये आपण बघतोय सध्या देशभरामध्ये वातावरण कसं दूषित झालेलं आहे आणि अशा या दूषित वातावरणाचं एका चांगल्या समाजामध्ये परिवर्तन करण्यासाठी, समाजातील लोकांकडून चांगले आचार विचार संस्कारांची देवाणघेवाण करण्यासाठी या ठिकाणी परमपूज्य गौतम मुनी महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज नमो थोनम मंत्राचं 1 लाख जाप महायज्ञ या ठिकाणी संपन्न होत आहे. या महायज्ञासाठी आमचे बंधू गणेश भाऊ गीते, नगरसेवक या प्रभागाचे, यांनी या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे होते, पण काही कामानिमित्त ते त्या ठिकाणी चेन्नईला गेले असल्यामुळे या जापासाठी मला उपस्थित लाभण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. त्याबद्दल मी सर्व जैन धर्मियांचा आभारी आहोत. या ठिकाणी आपण बघतो आहोत का जैन धर्मियांचे आचार विचार संस्कार घेण्यासारखे असते. या 4 महिन्याच्या चातुर्मासामध्ये कंदमुळे, अनेक प्रकारचे त्या ठिकाणी पदार्थ ते या ठिकाणी टाळतात आणि एक प्रकारचं शारीरिक सुख त्या ठिकाणी ते प्राप्त करून घेतात. आपण पण इतर धर्मियाच्या लोकांनी जैन धर्मियांचं अनुकरण या 4 महिन्याच्या काळात केलं पाहिजे आणि आपल्या स्वतःच्या शरीराची, आपल्या स्वतःच्या कुटुंबाची या ठिकाणी चांगल्या प्रकारची निगा घेण्याचं काम आपण या भविष्याच्या काळात करून या भारत देशामध्ये एक जैन धर्माच्या माध्यमातून आपण बघतो भारत देशामध्ये अनेक धर्माचे जातीचे लोक या ठिकाणी राहतात आणि सगळे मिळून मिसळून राहतात. अशा काळामध्ये आपण हिंदू, जैन, इतर पण धर्मियांचे लोक असो, यांनी एकमेकांच्या धर्मातील चांगले आचार विचार संस्कार एकमेकांनी अनुकरण केलं पाहिजे आणि या देशाच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे अशी मी अपेक्षा बाळगतो. जय जिनेंद्र.
एक एनर्जी यहाँ से वहाँ एक्सपांड या एनर्जी ट्रांसफॉर्म हो तो दुनिया में आज आप देखते होंगे कि बहुत जगह पे कहीं ना कहीं नफरत चल रही है, कहीं ना कहीं वॉर चालू है. तो इस बीच में अगर दुनिया को या फिर पूरे पृथ्वी में कहीं शांति फैलानी हो तो वो धर्म से, जप से और तप से ही की जाएगी. अब वैसे तो कलयुग में तप बहुत मुश्किल है, बट जप से जो हमारे महाराज साहब ने ये जो 1.25 लाख नमोत्थुनम का जाप आयोजित किया है, इस जाप के थ्रू हम सब जैन भाई बहनों की तरफ से एक ही संदेश पूरी दुनिया में पहुंचाना चाहते हैं कि जो महावीर स्वामी का संदेश है, जियो और जीने दो, अहिंसा परमो धर्म, यही संदेश और यही सब लोग प्रेम भाव से जुड़े रहे। इस नमोत्थुनम से सभी के घर में मंगल हो और इस दुनिया का कल्याण हो।
नमोत्थुनम जाप जो हमारे यहाँ होने जा रहा है, म्हसरूळ श्री संघ का बहुत सौभाग्य है कि हमें ये जाप 1.25 लाख करने का जो अवसर मिला है, वो हमारे लिए बहुत बड़ा ही एक अवसर इतना बड़ा है कि हम उसका कुछ यही नहीं कर सकते कि हम उसके लिए क्या बोले। गुरुदेव गौतम मुनि जी महाराज साहब उपाध्याय है और उनके नेचर में हम ये जो करने जा रहे हैं, ये हमारे लिए बहुत बड़ी उपलब्धि है, बहुत बड़ी उपलब्धि है, बस बहुत, बहुत बड़ी उपलब्धि है। और सभी ने जाप में सम्मिलित होकर जो श्री संघ पे जो वर्षा बरसाई और सभी ने मिलजुल के जाप संपन्न किया, इसके लिए श्री संघ म्हसरूळ बहुत बहुत धन्यवाद देता है।
हा जप आनंदात पार पडला. या कार्यालयात प्रमुख पाहुणे म्हणून पासरजी साकला, अशोकजी साकला, शशिकांतजी सुराणा, अभिजित सुराणा, अशोकजी बागमार, मनसुखजी भांडारी, सुभाषजी लुणावत, माजी स्थायी सभापती गणेशजी गीते, गोकुळजी गीते आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन म्हसरूळ जैन संघ समाज यांनी केले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.